नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वालाची भाजी. तर वालाची आपण अशी सुकी भाजी बनवणार आहे आणि खूप झटपट होणारी, रोजच्या यूजमधले म्हणजे आपण जी भाजी रोज अशी वालाची भाजी घरामध्ये करतो ना त्या पद्धतीने बनवणार आहे. आणि तुम्ही पण अशाच प्रकारे बनवत जर असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे आहेत ना वालाच्या शेंगा आहेत ना, एकदम साध्या सिंपल बनवायच्या होत्या आपल्याला. त्याच्यामुळे मी काय केलं, एका वाटीमध्ये ना त्या व्यवस्थित अशा निसून वगैरे घेतल्या. त्या कवळ्या कवळ्या आपल्या वालाच्या शेंगा होत्या, तर त्या व्यवस्थित अशा निसून घेतल्या. आणि इथनं इथं गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि याच्यामध्ये काय केलं, ह्या वालाच्या शेंगामध्ये ना पाणी घालून घेतलं मी. अशा पण आधी मी दोन पाण्यांनी धुवून घेतल्या होत्या, पण तरी पण ना परत त्याच्यामध्ये ना लास्टला आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही भाजीमध्ये, त्याच्यामुळे ना वालाच्या शेंगांमध्ये मी पाणी घालून घेतलं. आणि इथं काय केलं, गॅस थोडासा जवळ घेतला, फोडणी द्यायची होती आपल्याला भाजीला, तर इथं मी तेल काढून घेतलं. आणि इथनं हे सनफ्लावरच तेल यूज करत असते मी. तर तेल कढईमध्ये ना हवं तेवढं घालून घेतलं होतं. आता कोरड्या भाज्यांना थोडंसं तेल जास्तच लागतं, थोडंसं जास्त लागतं, पण मी थोडंसं कमीच घालत असते. तर इथं मी काय केलं, तेल घालून घेतल्यानंतर येत ना इथं आपल्याला तेल जोपर्यंत तेल गरम होतं ना तोपर्यंत मी लसण सोलायला विसरली होती, तर हातावरच लसण चोळून घेतलं. गावठी लसण असल्यामुळे ना खूप पटकन मोकळा होतो, खूप लवकर सोलला जातो. तर इथं मी ना तेल गरम झालं होतं, लसण घालून घेतलं याच्यामध्ये. आणि लसण घातल्यानंतर ना छान असं तेल तापलेलं होतं, तर त्याच्यामध्ये लसण व्यवस्थित परतून घेतला. आणि याच्यामध्ये ना आपल्याला एकदम कमी मसाले घालायचे होते, एकदम नॉर्मली भाजी बनवायची होती. तर मी इथं काय केलं, अर्धा चम्मच इथनं जिरे घालून घेतले. आणि आपलं लाल तिखट असतात ना, तर ते लाल तिखट मी घेतलं इथं. जिरे व्यवस्थित तडतडले की त्याच्यामध्ये मी ना लाल तिखट घालून घेतलं. तर हवं तेवढं तिखटानुसार घालायचं आहे आपल्याला. तर मी इथं दीड चम्मच, जवळजवळ दीड पावणे दोन चम्मच घालून घेतलं लाल तिखट, अर्धा चम्मच हळद घालून घेतली आणि इथं इथं धना पावडर घालून घेतली एक चम्मच. बस एवढंच मसाले, जास्त काही घालायचं नव्हतं, एकदम प्लेन आणि सिंपल बनवायची होती. आणि हे धुतले, हे पाणी घालून घेतलेले होते ना वालाच्या शेंगा, त्या व्यवस्थित धुवून वगैरे तर घेतलेल्या होत्या, पण परत व्यवस्थित त्या पाण्यामध्ये मी व्यवस्थित ते करून मग याच्यामध्ये घालून घेतल्या आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं हे सर्व. आपली ही मिरची वगैरे आहेत ना, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, यात अजिबात पण पाण्याचा वापर करायचा नाही, एकदम वाफेवर शिजवायच्या आहेत ह्या शेंगा. त्याच्यामुळे ना मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्या होत्या. आणि ना इथं आपल्याला मीठ घालून घ्यायचं होतं. जे ज्या वस्तू मी घेतल्या होत्या ना त्या परत त्या त्या जागेवर ठेवून देत होती. आणि इथं ना वरून मी मिठाची बरणी काढली, काढायची विसरले होते, तर ती काढून घेतली. आणि एक चमच ना इथं मी मीठ घालून घेत होते, म्हणजे एक चमचला पण थोडंसं कमी, तर क्वांटिटीनुसार आणि टेस्टनुसार घालून घ्यायचं. तिथं मी मीठ घालून घेतलं आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेतलं. तर छान होते ही भाजी, अशी वाफेवरती वगैरे जर केलीत ना कधी कधी अशी आपण डाळ भाता बरोबर वगैरे असं खायला खूप छान लागते, असं तोंडी वगैरे लावायला किंवा असंच तुम्ही डब्याला वगैरे द्यायला किंवा कधी पोळी वगैरे बरोबर, तर खूप छान होते ही भाजी. तर मी हे काय केलं, बाकीचे जे वस्तू वगैरे काढल्या होत्या त्या सर्व परत जिथल्या तिथं ठेवून दिल्या व्यवस्थित. आणि ही भाजीवरती ना तर मला झाकण पण ठेवायचं होतं. तर इथं आहेत ना माझे मी केस धुतलेले होते आज सकाळी सकाळी आणि मला कुठे बाहेर पण जायचं होतं, थोडंसं वेळ पण झाला होता. तर मी आज म्हणजे असे केस वगैरे काही विंचरलेले नव्हते, पण काय केलं, भाजी टाकल्यानंतर आहेत ना त्याला क्लिप लावून घेतली केसांना वगैरे, थोडंसं कम्फर्टेबल नव्हती मी तर केसांमुळे, तर मग केसवरती बांधून घेतले आणि हात आहेत ना परत धुवून घेतले मी. तर हे पाणी आपल्याला फेकूनच जायचं होतं, त्याच्यातच हात धुतले मी आणि एका आपल्या रुमालाने आहेत ना पुसून घेतले व्यवस्थित. आणि मग मी ना भाजी आपली मिक्स करायला घेतली. तर कमी गॅसवर भाजी आपली शिजत पण होती आणि भाजी ना दुसऱ्या साईडच्या गॅसवर ठेवून दिली नाही तर शेंगदाणे मला घालायचे होते, थोडंसं कूट घालायचा होता. तर तो कूट घालण्यासाठी काय केलं मी, शेंगदाणे घेतले आणि ते भाजून घ्यायचे होते. तर शेंगदाणे पण आहेत ना आपल्याला असे खरपूस भाजायचे, असे कमी गॅसवरती. आधी मी तवा वगैरे तापून घेतला होता, हा पॅन आहेत माझा, म्हणजे मी काय करते मसाला वगैरे काही भाजायचा असला किंवा शेंगदाणे वगैरे भाजायचे असले तर नॉनस्टिकचा होता हा, पण त्याचा थोडासा कलर वगैरे गेल्यामुळे ना आता मी तो बाकीच्या कशाला यूज करत नाही. असं काही भाजायचं वगैरे असलं, असं मिरचीचा ठेचा वगैरे असं जर काही करायचं असेल ना तर त्यालाच यूज करते. तो काही खराब वगैरे नाही आहे, त्याला फक्त त्याचा थोडासा असा कलर गेलेला आहे. आता होता आपण तर बऱ्याच सर्वच नॉनस्टिकचे भांडे वगैरे वापरतात, तर सर्वांनाच माहिती आहे थोडासा कलर वगैरे जातो, तर असं काही खराब वगैरे नाही, त्याची दांडी निघालेली आहे. तर मग मी याच्यासाठीच तो वापरत असते, असं भाजाय वगैरेसाठी कशासाठी असं. तर त्याच्यामध्ये व्यवस्थित असे खरपूस मस्त शेंगदाणे भाजून घेतले होते आणि थोडेसे त्याच्यातच थंड होऊन दिले आणि इथनं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. तर बाकीचे खाली पडले होते ते पण घेतले व्यवस्थित, साईडचे वगैरे गॅसवरती वगैरे पडले होते ते, तर ते पण मी याच्यामध्ये घालून घेतले. आणि इथनं हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये इथनं बारीक करून घ्यायचे होते. तर मी काय केलं, इथं मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घेतलं आणि बारीक करून घेतले. तर जास्त पण बारीक करायचे नव्हते आपल्याला, एकदम पण अशी पावडर करायची नव्हती त्यांची, थोडीशी जाड बारीकच ठेवले होते. हे बघा, असा जो कूट असतो ना असा जाड बारीक कूट घेतला होता. तर हवा तेवढा वापरायचा आहे. आणि ही भाजी ना बिना कुटाची पण एकदम भारी लागते, प्लेन म्हणजे फक्त लाल तिखट वगैरे घालून एकच नंबर लागते. पण कसं मुलांना वगैरे चालत नाही, त्यांना थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे लागत असतो, तर त्यांना ते शेंगदाण्याचं कूट घातलं की जरा आवडते ती भाजी, म्हणून मग मी ते थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेतात. आता जेवढे दळले होते ना मी शेंगदाणे बारीक केले होते ना तेवढे काही घातले नव्हते. तर मला लागता लागता म्हणजे जसे याच्या भाजीमध्ये ना जेवढे पाहिजे होते तेवढेच मी घालून घेणार होती. तर मी तर काय केलं, ही भाजी वगैरे व्यवस्थित येत ना अशी परत एकदा हलवून वगैरे घेतली, एकदा एकत्र मिक्स वगैरे करून घेतली. तर अजिबात पाणी वगैरे काहीच नव्हतं. तर इथं याला शेंगदाण्याचं कूट मी घालून घेतला, तर पूर्ण नव्हता घातला, थोडासा जेवढा पाहिजे तेवढा घालून घेतला. तर एवढा पुरेसा होता मला, कारण ही ना सुकी भाजी होती.
त्याला सुक्या भाजीला आहेत ना जास्त कूट घालायची गरज नाही एवढा, तर मी हवा तेवढा घालून घेतला. आणि याच्यामध्ये काय असतं, वालाचे दाणे असतात हे कवळे कवळे, ते पण आहेत ना खूप छान असतात, खूप छान लागतात ते, एकच नंबर, खूप भारी टेस्ट येते. आणि शेंगदाणे जरी थोडेसेच लागतात याला, कारण ते दाणे पण असतात ना त्याच्यामुळं शेंगदाण्याचं होऊन जातं. आणि मी तर काय केलं, परत झाकण ठेवलं, कारण ती वाफ दडपली पाहिजे, ते शेंगदाणे पण असे मऊसर झाले पाहिजे त्याच्यासाठी. कोथिंबीर कापायला घेतली तरी तर चाकू घेत होती मी, कारण खाली इथनं चाकू ठेवलेले असतात, तर मला दुसरा सापडला जो पाहिजे होता तो तर सापडलाच नाही. आणि मग मी काय केलं, इथं बारीक कोथिंबीर कापून घेतली. तर कोथिंबीर घालणं येत नाही, तो ऑप्शनल आहे, कारण की आपण येत नाही याच्यामध्ये जी धना पावडर येत ना ती पण घालून घेतली आहे. पण येत ना कोथिंबीरची टेस्ट पण एकच नंबर लागते, खूप छान लागते. तर थोडीशी घेतली ती मी, जास्त काही घेतली नव्हती कोथिंबीर, एकदम थोडीशी घेतलेली आहे तर फ्लेवरला, तर खूप छान लागते याच्यामध्ये. तर मग मी काय केलं, झालं होतं हे आपलं वाफून जवळजवळ चार दोन तीन मिनिट तर झाले होते, कारण की शेंगदाणे व्यवस्थित त्याच्यात वाफले गेले पाहिजेत ना, त्यासाठी झाकण ठेवलेलं होतं मी. तर ते छान झाली भाजी, एकच नंबर, जशी थिकनेस पाहिजे होती ना आपल्याला तशीच एकदम झालेली आहे. याच्यावर याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर अजून तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन होते ते तुम्हाला भेटतं. तर हे बघा, इतकी छान अशी मस्त भाजी झाली होती ना इथं, व्यवस्थित अशी करून घेतली. आणि इथं गॅस मी बंद केला. आणि मी ना एका छोट्या, आता ही इथनं एवढ्या मोठ्या कढईमध्ये ठेवायची नव्हती, कारण की ते काढून वगैरे ठेवलं तर घासल्या वगैरे जातं. तर ह्या छोट्या कढईमध्ये मी सर्व काढून घेत होती ही भाजी काढून घेतली होती मी याच्यामध्ये, ह्या कढईमध्ये तर पूर्ण काढून घेत होती मी. खूप मस्त झालेली होती, वास पण एकदम छान येत होता. तर हे बघा, सर्वच काढून घेतली होती मी, कारण की सुकी भाजी होती, जास्त काही केलेली नव्हती मी. दुसरी पातळ भाजी होती तर त्याच्यामुळं थोडीशीच केली होती ही कोरडी भाजी. तर त्याच्यावर कोथिंबीर घालून घेतली वरती, एकच नंबर. बाय.
असेच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी जे पण ह्या अशा रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असेल ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.